सेवन स्टार हॉटेल मालकाची अडवणूक, वयोवृद्ध महिला शेतकऱ्याचे उपोषण, प्रशासनाची तात्काळ कारवाई. कर्जत मार्गावर वावरले ग्रामपंचायत हद्दीत पाली बुद्रुक येथे धनिकाच्या रिसॉर्ट आणि फार्म हाऊसमुळे बाजूच्या शेतकऱ्याच्या शेतीचे गेली दोन वर्ष आर्थिक आणि पर्यटन व्यवसाय नुकसान होत असल्याने अखेर त्यांनी उपोषणाचे हत्यार उपसल्याने महसूल प्रशासनाचे धाबे दणाणले असून प्रशासनाने कारवाई सुरू केली आहे. खालापूर तालुक्यातील पाली बुद्रुक येथील शेत मिळकत अलका समेळ चव्हाण आणि त्यांच्या आईच्या नावावर आहे. या शेतीत त्या पावसाळ्यात भात पीक, उन्हाळ्यात भाजी, कडधान्य, आंबे यांचे उत्पादन करून शेती पर्यटन व्यवसाय गेली चाळीस वर्ष करत आहेत. त्यांच्या शेजारी विरेन आहुजा यांची जमीन असून त्यांचे रिसॉर्ट आणि ओलेंडर फार्म हाऊस आहे. त्यांनी नैसर्गिक पाणी प्रवाह थांबवून तलाव बांधला असून तलावाच्या निचऱ्याचे पाणीही अडवल्याने तलाव भरल्यावर हे पाणी समेळ चव्हाण यांच्या शेतात जाऊन अडीच एकर शेतीचे नुकसान होत आहे. गेली दोन वर्ष त्यांचा पर्यटन व्यवसाय बंद असून शेतीचे नुकसान झाले आहे. याबाबत त्यांनी खालापूर तहसीलदारांकडे तक्रार दाखल केली होती. तहसीलदार आयुब तांबोळी यांनी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संयुक्त बैठक घेऊन शेतकऱ्यांची नुकसान भरपाई आणि अनधिकृत बांधकाम तोडण्याचे आदेश दिले. परंतु त्या आदेशाची अंमलबजावणी न झाल्याने अलका समेळ चव्हाण यांनी रायगड जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन उपोषणाचा इशारा दिला आहे.
आम्ही इथे सत्तेचाळीस वर्षापासून आहोत. मी अलका चव्हाण समेळ आणि ही माझी आई अ, सुलोचना चव्हाण, वय सत्याहत्तर, शुगरने बीपीने आजारी असते. बरीच ऑपरेशन झालेली आहे, कॅन्सर पेशंट होती ती. अ, आणि आमचे आम्ही सत्तेचाळीस वर्षापासून शेती करतोय. जवळजवळ अ, अ, गेल्या सत्तेचाळीस वर्षापासून आम्ही शेती करतोय, परंतु बावीस पासून बावीस जून पासून वीरेन आहुजा जे ऑलिएंडर फार्मचे मालक आहेत आणि त्यांचं पण सॉल्ट रेस्टॉरंट पण आहे, नावाजलेलं रेस्टॉरंट आहे, यांनी तलावाची उंची वाढवून त्याच्यामुळे आमच्या शेतामध्ये जवळजवळ साडेतीन ते चार फूट पाणी साचतं. त्याच्यामुळे आम्हाला अडीच एकर शेत भातशेती करता येत नाहीये. तसंच माझा कृषी पर्यटनाचा व्यवसाय आहे, त्या व्यवसायावर सुद्धा त्याचा खूप परिणाम झालेला आहे. गुरांच्या चाऱ्याचा परिणाम झालेला आहे, पिण्याच्या पाण्याचा परिणाम झालेला आहे. हे सगळं मी तहसीलदारांकडे खालापूर यांच्याकडे तक्रार करून त्या त्याची सुनावणी होऊन त्यांची ऑर्डर निघाली. त्यांनी त्या भिंतीची उंची कमी करायचा आदेश दिला. परंतु आज तगायत वीरेन आहुजा त्यांच्या पैशाची मस्ती एवढी आहे की ते हे कोणालाही जुमानत नाही, नाही तहसीलदारांना किंवा नाही कलेक्टरांना. तहसीलदार मला उलट सांगतात की तुम्ही कोर्टात जा. कोर्टात गेल्यावर किती वर्ष लागतात हे जनरली लोकांना माहिती असतं. म्हणजे कुठेतरी नेऊन अडकवायचं आणि आपले हेतू साध्य करून घ्यायचं असं आहुजांचा नीती आहे आणि त्याच्यासाठी ते शासकीय अधिकाऱ्यांचा पण पूर्णपणे वापर करतात.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.